बापाची कायण बेलीच्या डांगिले, सरावन बाळ गेले पाण्याच्या शोधिले. हरवळा महादेव. महादेवाच्या वाटीन सांडल खाकस, भोळ्या शंकराचा पोळा चालला नाचत. महादेव पोळा चालला नाचत, पोळा चालला नाचत, महादेवा पोळा चालला नाचत. काय वावरात हरणी बसली नायले, पारदी दुश्मन भान मारला डोईले. हरवा महादेव बाण मारला डोईले, बाण मारला डोईले, ओ महादेवा बाण मारला डोईले. बारणी गबाई ग पान बांध जो बंगला, बांध जो बंगला, इळा शंभूचा रंगला. हरभरा महादेव इळा शंभूचा रंगला, इळा शंभूचा रंगला, हो महादेवा इळा शंभूचा रंगला. अरे गळावरी गळ हो, गळा खाली वीर, गिरजा पाणी वळे हाती रे समाचा दोर. हरवा महादेव हाती रे समाचा दोर, हाती रे समाचा दोर, हो महादेवा हाती रे समाचा दोर. गिरजाचा चुडा हो हिरवा कंकर, हिरवा कंकर, डाव्या बाजूला शंकर. हरवळा महादेव डाव्या बाजूला शंकर, डाव्या बाजूला शंकर, हो महादेवा डाव्या बाजूला शंकर. अरे डबावाले दादा रे तुया डबाले साकया, डबाले साकया, डप वाजलो मोकया, डप वाजलो मोकया, डप वाजलो मोकया, ओ महादेवा डप वाजलो मोकया.
महादेवी जातो गा जातो खोबर खायले, नरवाट्या देवाले शेंडी चवऱ्या बुवाले. हरवला महादेव. शंभाले लागल पान लागल बाऱ्याच्या येटायात, बाऱ्याच्या येटायात नागल मारते पेटाऱ्यात. हरवला महादेव. गाणं म्हणू म्हणू गा सुकले माझे होट, पूर्ण माझी माता पाहिजे अमृताचा घोट. हरवला महादेव. पाहिजे अमृताचा घोट, पाहिजे अमृताचा घोट, हो महादेवा पाहिजे अमृताचा घोट. महादेवाच्या वाटीनं हो सांडली सुपारी, भोळ्या शंकराचा पोळा चालला दुपारी.
आता त्याची ड्युटी आहे बे, थांब ना.
हरवला महादेव चालला दुपारी, पोळा चालला दुपारी, हो महादेवा पोळा चालला दुपारी. माझ्या गावाचा मारुती हो आहे तोही ताना, आहे तोही ताना, त्याला शेंदुराचा बाणा. महादेव. महादेवी जातो गा जातो खोबर खायले, नरवाट्या देवाले शेंडी चवऱ्या बुवाले. हरवला महादेव. शंभा करता करता शंभा जातचा भिकारी, त्याने काय केली चार पदराची झोळी, चालून गेला कुणब्याच्या शेतावरी. त्याने काय केली पाच कंसाची चोरी, कुणबी तो होता मैयावरी. कुणब्याने काय ठोकली ललकारी, कुणबी काय उतरला मैयाच्या तो खाली. धावत पळत शंभाच्या जवळी, शंभा का धरला मनगटी, कुणब्याने उपटली धुऱ्याची अंबाळी. सटकली काय शंभाच्या पाठीवरी, शंभाच्या हातात हात कळी, शंभाच्या पायात नवरत्नाची बेळी. अरे गिरिजा माता वेळी हात कुणब्याला जोळी. हरवला महादेव. गळावरी गळा गळा खाली नाणी, नाणीच पाणी आहे जसं अमृताच्या वाणी. हरवा महादेव.
आणि अमृतावानी पाणी ते होत न.
अरे गाण्यावाला दादा रे, तू गाणं मोठं गोळ, गाणं मोठं गोळ, एकल मसाठ सोळ. हरवळा महादेव. तुझं गाणं मोठं गोळ, तुझं गाणं मोठं गोळ, हो महादेवा, तुझं गाणं मोठं गोळ. अरे गाण्यावाल्या दादा रे, तुझा माझा गळा जशी किंगारी बोलते, पाठीवरची वेणी जशी नागिनी डोलते. अरे महादेव. जशी नागिनी डोलते, जशी नागिनी डोलते, हो महादेवा, जशी नागिनी डोलते. पाळा एवढा हत्ती हो, त्याचे सुप सुप कान, जो नाम निघान त्याला शंकराची आन. हरवळा महादेव. आरती मी केली हो, आरतीत गुलाल, आरतीत गुलाल, सर्वे भक्त झाले लाल. हरवळा महादेव. सर्वे भक्त झाले लाल, सर्वे भक्त झाले लाल, हो महादेवा, सर्वे भक्त झाले लाल. महादेवाच्या वाटीन हो चालल्या पोरी सोरी, चवऱ्याच्या गळावरी झाली टिकल्याची चोरी. अरे महादेव. गाण्यावाला दादा रे, काऊन करत कुचू मुचू, काऊन करत कुचू मुचू, तुया नाकाले डसलायचू. अरे महादेव. महादेवाच्या वाटीन सांडल खाकस, भोळ्या शंकराचा पोळा चालला नाचत. महादेव. पोळा चालला नाचत, पोळा चालला नाचत, महादेवा, पोळा चालला नाचत.
शंभा करता करता शंभा जातचा भिकारी, त्याने काय केली चार पदराची झोळी, चालून गेला कुणब्याच्या शेतावरी. त्याने काय केली पाच कंसाची चोरी, कुणबी तो होता मैयावरी. कुणब्याने काय ठोकली ललकारी, कुणबी काय उतरला मैयाच्या तो खाली. धावत पळत शंभाच्या जवळी, शंभा का धरला मनगटी. कुणब्याने उपटली धुऱ्याची अंबाळी, सटकली का शंभाच्या पाठीवरी. शंभाच्या हातात हात कळी, शंभाच्या पायात नवरत्नाची बेळी. अरे गिरिजा माता वेळी हात कुणब्याला जोळी. हरवला महादेव. महादेवाचे लगीन वराळी कोण कोण, वराळी कोण कोण होती सवाशीन गोंडीन. हरवला महादेव. महादेवाच्या वाटीन हो चाल्याची झाली घाई, चाल्याची झाली घाई, कोणी महादेव म्हणत नाही. हरवला महादेव.
महादेव
कारल कारल गा तुपा तेलात तळल, शिवरात्री पारण एका शंभान सोडलं. हरवला महादेव. शनिवार दिवसी हो सारविल्या भिंती, त्याच्यावर नक्षी काढले गणपती. अंजनीच्या पोटी बाळ जन्मले मारुती. हरवला महादेव. उघडदार देवा रे पाहू दे गजाननाची मूर्ती, ओवाळाला आली गिरजा तिची सोन्याची आरती. हरवला महादेव. काया वावरात हो तिफन टाकेवाला, उन्हाळ्या काय सपी गेला लाल बैला शिवला. हरवला महादेव. महादेवाच्या वाटीन हो विठ्ठल हलवाई, सोन्याच्या तागड्यानं पेळे मापे रखमाबाई. हरवला महादेव.
महादेव.
गळावरी गळा गळा खाली हिरा, पाणी पेऊन गेला कोण्या मावलीचा हिरा. हरवला महादेव. अरे गाण्यावाला दादा रे, तू गाणं मोठं गोळ, गाणं मोठं गोळ, एकल मसाठ सोळ. हरवला महादेव. तुझं गाणं मोठं गोळ, तुझं गाणं मोठं गोळ, हो महादेवा, तुझं गाणं मोठं गोळ. शंभा करता करता ओ, शंभा जातचा भिकारी, त्याने काय केली चार पदराची झोळी, चालून गेला कुणब्याच्या शेतावरी. त्याने काय केली पाच कणसा.